आता उद्धव ठाकरे अगदी थोड्याच वेळात पत्रकार परिषद घेणार आहेत, कारण पाच तारखेला राज ठाकरेंनी ज्या मोर्चाची घोषणा केलेली होती हिंदी सक्ती विरोधातल्या, त्या मोर्चामध्ये उद्धव ठाकरे सुद्धा उतरणार होते, त्यांची शिवसेना उतरणार होती. मात्र आता सरकारने हे दोन्ही जी आर रद्द केलेले आहेत. आता उद्धव ठाकरे थोड्याच वेळात पत्रकार परिषद घेतील, त्यामध्ये ते काय बोलणार हे बघावं लागणार आहे. हिंदी सक्ती करणारे दोन्ही जी आर सरकारकडनं मागे घेण्यात आलेले आहेत, त्यामुळे पाच तारखेचा मोर्चा ज्या निर्णयासाठी निघणार होता तो निर्णय सरकारने रद्द केलेला आहे. आता हा मोर्चा निघणार की नाही याबाबत आता संभ्रम उपस्थित झालेला आहे. पद्मेश पवार आपल्याला अपडेट देत आहेत. पद्मेश.
नक्कीच नम्रता, आपण जर पाहिलं तर सरकारची थोड्याच वेळापूर्वी जी पत्रकार परिषद झाली त्यानंतर आता उद्धव ठाकरे यांनी एक महत्त्वाची जी पत्रकार परिषद बोलावलेली आहे. आज आठ वाजता ही पत्रकार परिषद असणार आहे. आता पुढची भूमिका काय असणार आहे हे आता उद्धव ठाकरे या पत्रकार परिषदेमध्ये सांगतील. आज आपण जर पाहिलं तर जे शाखाध्यक्षांना ज्यांनी जेव्हा त्यांनी मार्गदर्शन केलं तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की जर रद्द केला तर आपण विजयी जल्लोष करू असं देखील शाखाध्यक्षांनी सांगितलं. तर कदाचित त्या विजयी जल्लोषाची घोषणा उद्धव ठाकरे थोड्याच वेळात पत्रकार परिषदेमध्ये करण्याची शक्यता आता वर्तवली जाते. आपण जर पाहिलं आता अनेक दिवसांपासून मोर्चाची तयारी चालू होती. पुढची भूमिका उद्धव ठाकरे यांची काय असेल, त्याचबरोबर राज ठाकरेंची पुढची भूमिका काय असेल हे पाहायला खूप महत्त्वाचं असेल. नम्रता.
पद्मेश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.